छोट्या एन जी ओला मदत करून त्यांना मजबूत करायचंय, ज्यामुळे ते हजारो लोकांना मदत करतील. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांचं प्रतिपादन. स्ट्रगल करणाऱ्या तसेच छोट्या एन जी ओला मदत करण्यासाठी आणि त्यांना मजबूत करण्यासाठी महा एन जी ओ फेडरेशनची स्थापना झाली असून त्या एन जी ओच्या माध्यमातून हजारो लोकांना मदत झाली पाहिजे, असं प्रतिपादन महा एन जी ओ फेडरेशनचे संस्थापक तथा महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी केलं आहे. ते आज रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता शनिमंदिर चौक परिसरात महा एन जी ओ फेडरेशनच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी महा एन जी ओ फेडरेशनचे वरिष्ठ संचालक मुकुंद शिंदे, गणेश भाकले, जिल्हा समन्वयक मुरली सुरसे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ते म्हणाले की महा एन जी ओ फेडरेशन हे एन जी ओसाठी काम करतं आणि एन जी ओ हे लोकांसाठी काम करतात. येणाऱ्या काळात महा एन जी ओ जोडणीचा धागा सोडू नका, सेवा करीत राहा. पैसा किंवा इतर स्ट्रॉंग पॉवर असणाऱ्यांनाच संधी मिळते असं नाही, तर जो सेवा करण्यामध्ये सातत्य ठेवतो त्यालाच संधी मिळणार आहे. महा एन जी ओ फेडरेशन हे अडीच हजार एन जी ओचं फेडरेशन आहे. त्यांचा उद्देश सोपा आणि क्लिअर असून छोट्या आणि स्ट्रगल करणाऱ्या एन जी ओना मदत करण्यासाठी हे फेडरेशन सक्रिय काम करीत आहे. त्याचा कोणताही व्यावसायिक उद्देश नाही. फेडरेशनमधील एन जी ओच्या माध्यमातून हजारो लोकांसाठी काम करावं हा त्यामागचा उद्देश आहे. जालना जिल्ह्यातील शंभरपेक्षा जास्त एन जी ओ या फेडरेशनमध्ये सहभागी असून त्यांचं काम देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे. जालन्यातील एन जी ओ या प्रत्येक वेळी काही ना काही चांगलं काम घेऊन येतात. सध्या ज्यांना फेडरेशनच्या माध्यमातून मदत केली त्यांनी छान काम केलं आहे. सर्वांना आपण आजपर्यंत मदत करू शकलो नाही, परंतु भविष्यात नक्की मदत करू, असंही शेखर मुंदडा यांनी म्हटलंय. गोसेवा करण्यासाठी कसे प्रयत्न करता येतील असा प्रश्न अनेक एन जी ओने विचारला होता. त्यावर आम्ही विचार करून गोसेवा सुरू करणाऱ्यांना सरकारमार्फत मदत करण्यासाठी प्रयत्न करीत आहोत. ज्या गायी दूध देत नाहीत त्यांना कसायाच्या हवाली केलं जातं, परंतु त्या गायीला सांभाळण्यासाठी देखील आपण मदत करणार असून गोसेवा आयोग आणि महा एन जी ओ फेडरेशनच्या वतीनं सहकार्य केलं जाईल. आगामी काळात महिलांच्या प्रोजेक्टला देखील मदत करणार असून त्यांच्या माध्यमातून चांगलं काम करणार आहोत. या महा एन जी ओ फेडरेशनच्या आणि सरकारच्या माध्यमातून राज्यातील अनेक एन जी ओला प्रोजेक्ट देता येणार आहेत. राज्यातील जलजीवन मिशनचं काम कुणाच्या तरी घशात जाणार होतं, परंतु त्यासाठी जालना जिल्ह्यातून सर्वात प्रथम ऑब्जेक्शन आलं आणि महा एन जी ओ फेडरेशनने तो मुद्दा उचलून धरून तडीस नेला. आता जलजीवन मिशनमध्ये एन जी ओ चांगल्या पद्धतीनं काम करीत आहेत, असंही महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष तथा महा एन जी ओ फेडरेशनचे संस्थापक शेखर मुंदडा यांनी म्हटलंय.
एन जी ओ फेडरेशन हे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडीच हजार एन जी ओचं फेडरेशन आहे.
फेडरेशनचा उद्देश खूप क्लिअर आहे, सोपा आहे की सगळ्या छोट्या एन जी ओ ज्या कुठे ना कुठे स्ट्रगल करतात अशा सगळ्या एन जी ओंना काय मदत करता येईल आणि त्यांना परत कसं उभं करता येईल हा एकमेव उद्देश घेऊन आम्ही उतरलेलो आहे. त्याच्यामागे कुठलाही कमर्शियल पर्पज नाही. या एन जी ओंना इतकं मजबूत करायचं आहे की या एन जी ओने हजारो लोकांना मदत केली पाहिजे, ही याच्यामागची भावना आहे. तो शंभरपेक्षा जास्त एन जी ओ या आमच्या जालना जिल्ह्यातला आहे आणि अतिशय सुंदर काम त्या करतायत. जेव्हा मी महाराष्ट्राचा अख्खा रिपोर्ट बघतो तर त्याच्यामध्ये मला जालन्याचा एन जी ओचा परफॉर्मन्स हा खूप चांगला वाटतो. सगळ्यांना आपण मदत आतापर्यंत करू शकलो नाही, पण ज्यांनाही मदत करू शकलो त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. मी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा अध्यक्ष असल्यामुळे खूप जण एन जी ओची इच्छा अशी आहे की गोमातेची सेवा आपल्याला कशी करता येईल, तर हे खूप म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे हा की महा एन जी ओ फेडरेशन आणि महाराष्ट्र गोसेवा आयोग हे मिळून काही प्रोजेक्ट आता येणाऱ्या भविष्यामध्ये आपण हातात घेऊया. जसे की कोणाला गोशाळा टाकायची असेल तर गोशाळा निश्चितपणे आम्ही एनकरेज करतोय सरकारमार्फत की गोशाळा झाल्याच पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने देशी गायींची कत्तल आज सगळ्या देशामध्ये होतीये, महाराष्ट्रामध्ये होतीये, जेव्हा की गोहत्याबंदी कायदा आहे परंतु त्या गायी दूध कमी देतात म्हणून किंवा दूधच देत नाही, ज्याला आपण भाकड गाई म्हणतो, अशा गायींचं संगोपन संवर्धन करण्यासाठी गोशाळेची खूप आवश्यकता आहे. अशा जर काही एन जी ओ गोशाळा टाकायला तयार असतील तर निश्चितपणे महाराष्ट्र गोसेवा आयोग असेल आणि सी एस आर म्हणून महा एन जी ओ फेडरेशन असेल, आम्ही त्यांच्या मागे निश्चित उभं राहू. आज एक अजून एक मुद्दा समोर आला की महिलांच्या ज्या एन जी ओ आहेत त्यांना इथे खूप काम करायची इच्छा आहे, पण त्यांच्याकडे प्रोजेक्ट नसतील, फंड्स नसतील, कसं काम करायचं त्यांचं ट्रेनिंग नाही आहे, पण मानसिक तयारी आहे, महिलांची संख्या चांगली आहे, तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये जालना जिल्ह्यामध्ये महिलांच्या मार्फत सुद्धा एक चांगलं काम उभं राहील.